नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश आणि Rushikesh Shinde Vlogs या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत नितीन साळुंके यांच्या गोठ्यावरती. यांचे नितीन साळुंके यांचे गाव आहे बोरगाव, तालुका जिल्हा सातारा. गोठ्याची संकल्पना कधी सुचली?
गोठा आपल्याला पहिल्यापासूनच आहे आपला.
हम्म.
एक दोन वर्षापूर्वी मग आपण ते मुक्तानी जरा वाढीव केला. अगोदर सात आठ गाय घराजवळच आपलं असं आपण करतो, छोट्या प्रमाणात करत होतो.
हा.
तीन वर्षापासून आता आपण इकडं आलोय, मुक्त करून इथं जरा थोडे पंधरा सोळा गाय सतरा गायवर आपण आलोय.
हम्म. सुरुवात किती गायांपासून केलेली आणि कशी केलेली?
सुरुवात सुरुवात अगदी छोट्यानं केली होती, दोन तीन गाय होत्या पहिल्या.
हा.
एक सात आठ गाय आपण जवळजवळ दहा बारा वर्ष मग होते आपल्याकडे, आठ नऊ गायपर्यंत आपण होतो.
हम्म.
त्यानंतर आपण मुक्त केल्यावर मग हे जरा वाढल्या गाय थोड्या.
मुक्त गोठा करण्यामागचं कारण काय?
मुक्त गोठ्यात कष्ट कमी आहे गायींना, म्हणजे तसं फिटनेस पण चांगला राहतोय फिरण्यामुळं, आजार कमी, मास्टरीज कमी आणि मनुष्यबळ पण कमी लागतं त्याला.
हम्म. बर. हम्म. हम्म.
बऱ्यापैकी पावसाळ्याचे चार महिने सोडले तर मग एकदम रिलॅक्सच राहते ना.
हम्म.
दोन दोन तास सकाळ संध्याकाळ काम केलं ते काम होऊन जाते आपलं.
यासाठी तुम्ही शेडचं बांधकाम कसं केलेलं आहे?
शेड आपलं हे सरासरी पंच्याऐंशी बाय सोळा आहे आणि खाद्याला एक वेगळी खोली आहे, राहायला एक वेगळी खोली आहे.
हा. हम्म.
म्हणजे सरासरी वीस गायांचं आपण केलेलं आहे.
हा. यासाठी जे भांडवल असतं ते तुम्ही कुठून गोळा केलं?
भांडवल बऱ्यापैकी आपण शेतीतनंच केले, म्हणजे आपल्या व्यवसायातनं इतर उत्पन्नातनं आपल्या ऊस वगैरे कर्ज वगैरे आपण नाही काढलं काय असं.
हा. हम्म. आत- आता आपल्या गोट्यामध्ये टोटल किती गायी आहेत?
आता सोळा आहेत मोठ्या आणि दोन लहान आहेत.
मोठ दोन लहान आहेत. तरुण वर्ग आता व्यवसायामध्ये उतरायला सुरुवात करतोय आणि दूध व्यवसाय म्हटलं की दुधाचा व्यवसाय, तर तुमचं जे दूध असतं ते दिवसाला किती निघतं?
सरासरी एकशे पंच्याहत्तर लिटर आपल्या ॲव्हरेजली दूध निघतंय, पंच्याहत्तर ऐंशी, मग कधी कमी होईल कधी जास्त होईल.
हम्म.
वर्षभरात ॲव्हरेज सरासरी पावणे दोनशे दोनशे लिटरच आहे तेवढ्या काय
हम्म. तेवढ्या गायींचं पावणे दोनशे ॲव्हरेज.
ॲव्हरेजली, म्हणजे वार्षिक बारा महिन्यात सांगतो मी.
हम्म.
आता थोडं कमी असेल, पुढच्या महिन्यात एकदम वाढेल, मग थोडं कमी जास्त कमी जास्त करून ते ॲव्हरेज राहते आपलं.
दूध कुठे जातं तुमचं?
तो ते लोकलचाच आमचा गावाला मुलगा आहे, ते घेऊन जातो.
त्याच्यापासून तुम्ही प्रोडक्ट वगैरे तयार करण्याचा विचार केला नाही का?
विचार करायचा पण ते मोठ्या प्रमाणात पाहिजे ना, थोड्या एवढ्या दुधात काय प्रोडक्ट वगैरे लगेच होत नाही ना असं आहे.
हम्म. शेडचं बांधकाम करताना तुमचे गव्हाण जे आहे त्याचं अंतर किती ठेवण्यात आलंय आणि गव्हाणीच्या मागे कशी सोय करण्यात आली आहे?
गव्हाण दोन फुटाची सरासरी सव्वा दोन फुटाची गव्हाण आहे, उंची एक फुट आहे त्याची.
हा.
मग वैरण वगैरे खाली सांडत नाही, स्वच्छतेचा विषय जास्त म्हणजे घाणीचा विषय जास्त येत नाही.
हम्म. हम्म.
आणि पाठीमागं आता सहा फूट मॅट आणि त्याच्या मागं तीन फूट आहे, म्हणजे सोळा फुटाचं पान आहे.
हम्म.
सरासरी चौदा एक फूट आपल्याला आतल्यात मिळते.
हम्म. अं, त्यांचा चारा काय असतो दररोज?
चारा मका आपल्या घरचीच आहे, सुका चारा आपल्याकडे जोंधळ्याची वैरण आपण घेऊन ठेवलेले ते म्हणजे ते वार्षिक स्टॉकच करून ठेवलेला आहे.
हा. हम्म.
कधी कमी पडले तर मुरघास थोडा ऊस वापरायलाच लागतोय पुरवठ्यासाठी, बाकी रेग्युलर मग मुरघास वगैरे करतो आणि तेच वापरतो घरगुतीच.
हम्म. सुरुवातीला जर दूध व्यवसाय करायचा असेल तर चारा विकतचा परवडतो का घरचा असलं तर फायदेशीर दूध व्यवसाय ठरतो?
चारा व्यवस्थापन घरचं असेल ते फायद्याचंच आहे, म्हणजे तुम्ही प्रॉफिटमध्ये राहायचं असलं तर.
हा. हम्म.
विकतचं चारा म्हणजे आता तुम्हाला मका सुद्धा साडेचार चार हजार जाते कुटीचं, साडेतीन चार हजार रुपये लागते ते, ते परवडत नाही ना, खर्च बसत नाही.
हम्म. हम्म.
मग खुराक मका कामगार म्हणजे जरा पुढे जाते ना बजेट.
हम्म.
घरचं असेल तर शेवटी थोडंसं स्वस्तच पडतं ना, ते चांगल्या क्वालिटी तुम्ही आणू शकताय मका.
हा
म्हणजे आडवांडासारखं बियाणं घेतलं तुम्ही तर त्याला अगदी कणसाचं प्रमाण जास्त राहते.
हा
मग तुम्हाला इकडे खोराकाचं थोडंसं नियोजन कमी केलं तरी चालते, तेवढंच ॲव्हरेज मिळते तुम्हाला.
त्यांना चारा दिवसातून किती वेळा टाकला जातो, कसा टाकला जातो?
दोन वेळाच सकाळी सरासरी साडेपाचला आपलं शेड्यूल चालू होते.
हम्म.
साडेपाचला मग टी एम आर म्हणजे आता खोराक वैरण टाकणार, त्याच्यावर खोराक मिक्स करून मिनरल वगैरे त्यात टाकतो.
हा हा
सरासरी साडेसातपर्यंत सकाळचं काम होऊन जातं आपलं, आठ वाजता सगळं फिनिश होतं आणि संध्याकाळी चार वाजता चालू होतं.
हा त्यांचा खुराक काय ठेवण्यात येतो दररोज?
खोराक सरासरी गोळी जसं जसं आता गाभणला जरा ट्रान्झॅक्शन सारखं म्हणजे जे दुधाचं प्रमाण आहे त्या प्रमाणात मग तीन किलो कोणाला थोडं कमी जास्त कमी जास्त राहते ते.
हा हम्म.
मग गहू भुसा म्हणजे व्यायला झालेलं गायला काय थोडंसं त्यात मग थोडं व्हेरिएशन राहतं.
गाभण गायींची जी काळजी असते ती कशी घेतली जाते आपल्या गोट्यामध्ये?
गाभणला थोडं असं म्हणजे ट्रान्झी फ्लुइड किंवा कॅल्शियम किंवा मिनरल आपण म्हणतो ना, एक्स्ट्रा त्याला द्यावं लागतं शेवटच्या एक दोन महिन्यात, वार अडकू नये, तिथं कुठं मस्टडीज होऊ नये म्हणून मल्टीस्टार वगैरे असं औषधाला म्हणजे शेवटच्या एक महिन्यात जरा औषधांचा खर्च वाढतो, पण त्याचा रिझल्ट पण चांगला आहे.
हा हा हम्म. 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 ॲव्हरेजली तुमचा खर्च किती होतो महिन्याला?
त्या ॲव्हरेजली खर्च म्हटलं तर बघा ना, सरासरी गाय गुणिले तीन किलो खोराक जाते चांगली दूध देणाऱ्या गायला.
बर.
याचा टोटल खर्च वैरणीसह काढलाच नाही आपण, तसं कसं आता काढणार, ॲव्हरेज कसं निघणार.
हम्म.
खोराकाचं सरासरी आपल्याला दररोज नाही म्हटलं तर एक दोन हजार रुपये खोराक लागतो, म्हणजे दीड बॅग लागते आपल्याला असं.
हम्म. हा महिन्याकाठी उत्पन्न किती निघतं?
मग त्याच्यात आता उत्पन्न निघतं भरपूर, तसं सरासरी पंचावन्न साठ हजार रुपये आपलं दहा दिवसाचं पेमेंट येते, पंचावन्न हजार रुपये तरी येते.
हम्म. बर. मला आता हे सांगा की दूध व्यवसाय म्हटलं, गाई गाई पालन पालनाचा व्यवसाय म्हटलं की गायींमध्ये थोडा आजारांचं प्रमाण जास्त असतं, मग त्याबद्दल काय सांगाल? आपल्या गोट्यामध्ये आतापर्यंत कोणते कोणते आजार येऊन गेले आणि त्यावर तुम्ही कशा प्रकारे उपचार केले?
नाही, एकदाच फक्त आपल्याकडे एफ एम डी म्हणजे लाळीचा आजार आला.
बर.
आजाराचं प्रमाण जास्त आहे असं म्हणता येणार नाही.
हम्म.
तुम्ही जर वेळची वेळी वॅक्सिन केलं, सगळी काळजी घेतली तर नाही आजारात. आता झिरो टक्के प्रमाण आहे आपल्याकडे आजाराचं.
हम्म.
लंपीचं वॅक्सिन तुम्ही ह्या महिन्यात केलं पाहिजे, म्हणजे सरासरी जून जुलैच्या अगोदर.
हा हा
त्याच्यानंतर एफ एम डीचं ऑक्टोबर डिसेंबरच्या दरम्यान दोन वेळा केलं तर नाही आजाराचा एवढा काय त्रास नाही, मेंटेन ठेवलं तर नाही आजार एवढा.
तर आपल्याकडे गाय पालन म्हटलं, दूध व्यवसाय म्हटल्यावर आपल्याकडे ऑप्शन असतात. म्हशीचं म्हशीचं दूध असतं, गायींचं दूध असतं. मग तुम्ही यामध्ये जर्सी गाय का निवडल्या?
जर्शी ॲव्हरेज दुधाचं जास्त राहते, सात महिने ती दूध देते, बाकड काळ कमी आहे, म्हणजे आपल्याला मेंटेनन्सला ते बरं पडतं ना खर्चाला.
बर. हम्म. हम्म.
दोनच महिने काय सरासरी तिचं दूध बंद राहते, एका दीड महिना आपल्याला अंगावर सांभाळायला काय त्याचं वर्षभर दूध काढतो आपण.
हम्म. हम्म.
म्हशीचं बाकड काळ सरासरी जास्त आहे, आपण काही म्हैस सांभाळली नाही कधी, पण गायचं कसं आहे बाकड काळ कमी, दूध अगदी पंचवीस तीस लिटर गाय चांगली गाय असली तर सरासरी ॲव्हरेज राहते तिचं व्याल्या व्याल्या.
हम्म. तुमचे जे घरगुती कोणते तुम्ही उपचार करता का?
बऱ्यापैकी आता घरगुतीच करतो किरकोळ आजारांना.
हम्म.
म्हणजे आता काय बरेच दिवस आता वीस बावीस वर्षाचा अनुभव आहे, आणि जास्त मेंटेनन्स नाहीच, तुम्ही जर मेंटेन ठेवलं तर एवढा काय मेंटेनन्स नाही.
ब्रीडिंगवर काम करण्याचा विचार केला कधी?
हो, चालूच आहे आता ते. ते आता सॉर्टेड सिमेंट्स वगैरे ते आहेत ते म्हणजे चांगल्या ब्रीडचीच आता येते ते जवळजवळ ह्या चार गाय सॉर्टेडच गाभण आहेत, पाच गाय ज्या विनर आहेत सेक्स्युअल सिमेंट म्हणजे ते कालवडच होणार त्याला.
चालू आहे. हम्म. हम्म. बर, आता आपण जर बघितलं तर तरुण यामध्ये जर उतरायचं असेल तर अनेक व्हिडिओ बघतो, अनेक जणांचे अनुभव बघतो. मग तुम्ही काय सांगाल, त्याने जर या क्षेत्रामध्ये उतरायचं असेल तर त्याने काय बघून यामध्ये उतरावं आणि कशी सुरुवात करावी त्याने?
नाही, स्वतः कष्ट करायची तयारी असली तरच यात उतरलं पाहिजे.
हम्म.
उद्या कामगार येतो न येतो सोडून जातात कामगार, तुम्हाला स्वतः मेंटेन करता आलं पाहिजे.
हम्म.
अगदी जास्त विषय काय असले तर एखादा कामगार असू शकतो, ठेवला तरी परवडतं.
हम्म.
पण जर कामगार नाही तर तुम्ही मालकानं स्वतः लक्ष द्या, मुलांना स्वतः लक्ष दिलं पाहिजे.
हम्म.
तो कर्ज प्रकरण करतात मग ते जरा लोड होतंय ना सगळं खर्चाचं आणि त्या कर्जाच्या हप्त्याचं जरा गणित बसत नाही.
हम्म. हम्म.
ते मेंटेन ठेवलं तर तुम्हाला ते सगळं होणार, मग ते स्वतः बघावं लागेल.
यासाठी कोणकोणत्या योजना आपल्याला मिळतात असतात?
योजना तर तुम्हाला अण्णासाहेब पाटलाचं बिनव्याजी कर्ज मिळतंय किंवा जिल्हा बँकेतनं भरपूर भरपूर म्हणजे कर्ज देणार बँका भरपूर तयार आहेत, मागं लागतात बँका.
बर. हम्म. हम्म.
तर तुम्ही ते मेंटेन ठेवलं पाहिजे, ते सबसिडी तुम्ही वेळच्या वेळी कर्ज भरलं तर मिळतं.
गाई तुमच्याकडे स्टार्टिंगला किती होत्या?
पाचच गाय होत्या.
मग पुढच्या गाया कसे तुम्ही
पुढच्या आपण बेंगलोरचीच गाय घेतो शक्यतो विकत घेताना, म्हणजे अगदी व्यापारी आणतात त्याच्याकडून घेतो, पण आपण बेंगलोरचीच घेतो
बर. हम्म. गायमध्ये घेताना तुम्ही काय बघता, काय पारखून त्यामध्ये घेतलं पाहिजे गायला?
शक्यतो. तरुण गाय घेतो आम्ही पहिल्या दुसऱ्या वेताची, दात शिल्लक असणारी गाय, जास्त बांध्याला अशी बांधे सुद्धा असणारी, जास्त म्हणजे अशी उंच किंवा अशी मोठ्या मापाची गाय आपण सगळ्या साईजवाल्या गाय आहेत बघा.
बर. हा. हम्म.
आणि खाली सिस्टीम म्हणजे सडाची रचना त्याची बघून किंवा गायची जात बघून कलर बघून घेतो.
अं, दूध काढण्यासाठी मशीनचा वापर केला जातो का?
मशीन आहे लावायचं आपल्याकडं पहिल्यापासून.
मशीनने फायदा कसा मिळतो आपल्याला?
वेळेचा बचत होते, कष्ट कमी आणि काय म्हणजे तसं मशीन असल्यावर बऱ्यापैकी त्रासच त्या धंद्याला कमी झाला.
हम्म. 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 आता तुमचे किती पंधरा टोटल आहेत, मग त्यासाठी किती मशीन ठेवलेले आहे तुम्ही?
दोन कॅनचं मशीन आहे आपल्याला, डबल बकेट निघतं, एक पाऊण तासात दूध निघतं सगळं.
बर. हा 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 हा. यामुळे तुमच्या जीवनात काय काय बदल झाले?
त्यात आपली शेती मेंटेन झाली. सरासरी ऊसाच्या ॲव्हरेज आपल्याला शेणखतामुळे बऱ्यापैकी अगदी चांगलेच मिळते.
हा.
अडीच तीन पावणे तीन टन आपण सरासरी ऊस काढतोय.
दूध व्यवसायात फायदा राहण्यासाठी, दूध व्यवसायामध्ये प्रॉफिटमध्ये राहण्यासाठी एखाद्या तरुणाने किंवा यामध्ये उतरणाऱ्याने काय केलं पाहिजे जेणेकरून तो फायद्यात राहील?
शक्यतो स्वतः कष्ट करणे, स्वतः वैरणीचं नियोजन स्वतः असलं तर म्हणजे प्रॉफिट जरा जास्त राहतो.
हम्म. हम्म.
आणि वेळची वेळी नियोजन म्हणजे कसं आहे, आजार न येऊन देणे. तुम्ही आजाराच्या अगोदरच्या ज्या गोष्टी आहेत ते सगळं मेंटेन ठेवलं पाहिजे.
हम्म. हम्म.
गोठा मेंटेन ठेवला पाहिजे. सुका चारा बऱ्यापैकी जास्त केला पाहिजे. आपल्याकडे तर ओला चारा आपण जास्त घालतो.
हम्म.
सुक्या चाऱ्यामुळे थोडंसं मेंटेन चांगलं होतं, म्हणजे आजाराचं प्रमाण पण कमी राहते, दुधाची क्वालिटी चांगली राहते.
पावसाळ्यामुळे मी बघितलं की मुक्त गोठा असला की पावसाळ्यामुळे अं, बाहेर त्यांना सोडता येत नाही, मग त्यावेळेस कसं त्यांचं नियोजन असतं?
त्याला पर्याय नाही ना, मग गोट्यात मॅट ठेवायचे.
हम्म.
सरासरी तीन महिने तुम्हाला त्रास आहेत वर्षातला, ते तुम्हाला तेवढं थोडं कष्ट कष्ट केलंच पाहिजे, त्याला काय मार्ग नाही.
हा.
जे शेण असतं त्या शेणाचं नियोजन पुढे काय केलं जातं?
शेण का आपण शेतीलाच वापरतो आपल्या स्वतःच्या.
शेतीला.
हो, आपल्या आठ नऊ एकर बागायत ऊस आहे, पण आपण सगळं तिकडेच वापरतो.
हम्म. तर दादा, तो तुम्ही आम्हाला एवढी सगळी माहिती दिली अं, तुमच्या गोट्याबद्दल, तुमच्या पूर्ण नियोजनाबद्दल, त्याबद्दल खूप खूप आभारी आहोत. आणि आता तुमची जी पुढची वाटचाल असणार आहे त्याबद्दल पण तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.